संघर्ष आणि वसंत मोरे हे काही नवं नाही आणि याच एकूणच विषयावरती त्यांनी मनसेला सोडचिठ्ठी करत जी पुढे पाऊल टाकलेलं आहे त्या विषयावर माझ्यासोबत बोलण्यासाठी ते वसंत मोरेजी आहेत. मोरेजी, काल आपण शरद पवारांची भेट घेतलीत, आज आपण या ठिकाणी संजय राऊतांच्या भेटीला आलेला आहात. काय नेमकी पुढची वाटचाल असणार आहे आपली?
मी आता महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना भेटतोय. आज संजय राऊत साहेबांना भेटलो, काल पवार साहेबांना भेटलो होतो. त्याच्या अगोदर मी नानाजी पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील यांच्यासोबत माझं बोलणं झालं आहे. आज मुंबईमध्ये त्यांची महाविकास आघाडीची मीटिंग आहे आणि त्या मीटिंगच्या अगोदरच मी संजय राऊत साहेबांनी मला माझं फोनवरतून बोलणं आलो होतो, पण मी आज साहेबांना भेटायला आलो आहे.
खासदारकीसाठीचा जो आपण प्रस्ताव ठेवलेला आहे, मात्र आपण पाहतोय की ती जागा काँग्रेसला आहे आणि काँग्रेसकडनं स्वतः आपले सहकारी मित्र रवींद्र धंगेकर यांचं नाव देखील चर्चेत आहेत. मग कसं हे सगळं जमवून आणणार आहात आपण?
रवी भाऊ माझे चांगले मित्र आहेत, माझे गटनेते होते. आम्ही 15 वर्ष, ते 25 वर्ष आणि मी 15 वर्ष आम्ही सभागृहामध्ये एकत्र आहोत. आणि मला वाटतं की जो काही विषय करायचा असेल, मग अरविंद भाऊ असेल किंवा रवी भाऊ असेल किंवा स्थानिक लेवलचे जे कोणी पदाधिकारी आहेत, मग त्याच्यामध्ये 25 वर्षाचे नगरसेवक अभय छाजेडजी असतील, मोहनदादा असतील, हे सगळ्या लोकांसोबत माझं बोलणं चालू आहे. 1 to 1 मी प्रत्येकासंग बोलण्याचा प्रयत्न करतो आहे आणि माझी चर्चा ही पॉझिटिव्हली होती आहे.
पण आपण म्हणताय की महायुतीतनं म्हणजे सत्ताधारी पक्षातनं देखील आपल्याला ऑफर आहे, मात्र ती जी जागा आहे त्या ठिकाणी त्यांनी मोहोळ यांचं नाव आधीच घोषित केलेलं आहे. मग त्यांच्याकडनं कुठल्या प्रकारची ऑफर होते? लोकसभेच्या आडून काही विधानसभेची पण ऑफर केली जाते का आपल्याला?
अशाच काही विषय माझ्याकडे येतात, परंतु मला ह्या अशा कुठल्याही गोष्टीवरती मला इंटरेस्ट नाही आहे. मी ज्या गोष्टीसाठी अट्टहास केला, पक्षापासून फारकत घेतली, त्या विषयापासून मी कधीही लांब जाणार नाही.
आम्हाला नेमकं कळू दे की वसंत मोरे यांच्या नेमकं मनात काय आहे. जर का महाविकास आघाडीतनं जर जागा नाही मिळाली तर ते अपक्ष लढण्यावर ठाम आहेत का?
मी आजही तेच सांगतोय की मी या सर्व पक्षाच्या नेत्यांना भेटीगाठी करतोय, माझी बाजू मी सर्वांसोबत शेअर करतोय, बोलतोय. बाकी पुढं आता काय करायचं ते हे सर्व द्रष्टे नेते आहेत महाराष्ट्राचे, की ज्यांना खऱ्या अर्थानं वाटतं महाराष्ट्राचं पुण्याचं चांगलं व्हावं, अशा लोकांकडे मी आज भेटीगाठी घेतोय आणि मला वाटतं की सकारात्मक त्या दृष्टिकोनातून प्रयत्न माझे चालू आहेत. बाकी आता काय व्हायचं ते निर्णय बघू.
एक शेवटचा प्रश्न तो म्हणजे आपण म्हटलेला की पुढची राजकीय भूमिका ही लवकरच स्पष्ट करेन, मात्र आपण पाहतोय की गाडीवरची जी नंबर प्लेट आहे ही भरपूर काही बोलून जाते आहे.
नाही,
नेमका हा निश्चय झालाय का?
माझे मित्र आहेत, माझ्या मित्राची गाडी आहे ती. माझ्या मित्रांची गाडी आहे, माझी गाडी बाहेर आहे. माझे मित्र आहेत आमचे साजन पाचपुते, त्यांची गाडी आहे ती. मी आता त्यांच्या गाडीत, फक्त मला इथं रस्ता माहीत नव्हता म्हणून मी त्यांच्या गाडीत आलो आहे.
म्हणजे पुण्यात हातोडा चालणार, मात्र कुठल्या पक्षातनं चालवणार हे अद्याप निश्चित नाहीये.
होईल ते पण होईल, होईल, आठवडा चालणार.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. रोहित शिगवणसह मी Suraj Sawant, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.